नमस्कार, मी प्रणिता बोरसे. समृद्ध महाराष्ट्राच्या आपल्या या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आता नजर टाकूयात आठवड्यातील महत्त्वाच्या घटनांवर. चला पाहूयात. मुंबई विधानभवनाच्या सेंट्रल हॉलमध्ये वंदे मातरम गीताच्या दीडशेव्या वर्धापन दिनानिमित्त एका विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास विधान परिषद सदस्यांसह विधिमंडळाचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे मातरम हे एक गीत नसून भारतवासियांसाठी एक मंत्र आहे, ज्यातून प्रत्येक भारतीय एकमेकांशी जोडला गेलेला आहे. बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित वंदे मातरम हे गीत भारताच्या ऐतिहासिक सुवर्णकाळाची, स्वातंत्र्यासाठी लढलेल्या माणसांच्या बलिदानाची आणि देशाच्या सांस्कृतिक ऐक्याची भावना व्यक्त करते, या शब्दात विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांनी विचार व्यक्त केले.
या गीताला प्रत्येक वेळा, प्रत्येक समारंभात असो किंवा कुठच्याही कार्यक्रमात असो, आवर्जून आपण हे आपल्या राष्ट्राचं गीतमंत्र म्हणून सादर करत असतो. मला खात्री आहे येणाऱ्या काळातही आपण सर्वजण मिळून असंच या गीताचं अभिमानाने गायन करत राहू.
भारतीय महिला क्रिकेट संघानं विश्वचषक जिंकून संपूर्ण जगात देशाचा मान वाढवलाय. या टीम इंडियावर आता सर्वच स्तरातून कौतुकाचा वर्षाव सुरू आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शुक्रवारी मुंबईत एका विशेष सत्कार समारंभात महिला क्रिकेट विश्वचषक विजेत्या संघातील स्टार खेळाडू स्मृती मानधना, जेमिमा आणि राधा यादव यांचा सन्मान केला. भारताला विश्वचषक जिंकून देणाऱ्या महिला क्रिकेट संघाचा विजय क्रीडा क्षेत्रात येणाऱ्या अनेक मुलींसाठी प्रेरणादायी ठरणार आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सत्कार समारंभात मार्गदर्शन करताना काढलेत.
महिला क्रिकेटमध्ये आपल्या टीमने वर्ल्ड कप जिंकला आणि सातत्याने मी बघत होतो की दोन तीन देशांकडेच हा वर्ल्ड कप जायचा. पहिल्यांदा एक नवीन देश हा वर्ल्ड कपचा विजेता झालेला आहे. And I must say that you have made us proud.
महिला आणि बालविकास विभाग आणि युनिसेफ यांच्या संयुक्त विद्यमाने बालकांच्या मानसिक, शारीरिक आणि कौटुंबिक आरोग्याची काळजी घेण्यासाठी राज्यातील अंगणवाड्यांमध्ये पालक मेळावा आयोजित करण्यात येतो. याचा सकारात्मक परिणाम होताना दिसतोय. आरंभ या कार्यक्रमाच्या तीन मुख्य व्यासपीठांपैकी एक म्हणजे पालक मेळावा. घरभेटी आणि माता मंडळ बैठकांबरोबरच पालक मेळाव्याचा उद्देश म्हणजे संपूर्ण समुदायानं एकत्र शिकणे आणि मुलांच्या संगोपनाबद्दल आईबरोबर वडील आणि कुटुंबातील सदस्यांनी जागरूक होणे आवश्यक आहे. त्यासाठीच अंगणवाड्यांना अधिक सक्षम केलं जात आहे. अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था नागपूर येथील न्यूक्लिक ॲसिड टेस्टिंग म्हणजेच एनएटी सेंटरचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडला. अशा प्रकारची सुविधा असणारी एम्स ही मध्य भारतातील पहिलीच सरकारी आरोग्य संस्था आहे. याचवेळी गॅमा ब्लड इरॅडिएटर या उपकरणाचंही उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालंय. एम्सच्या रक्तसंक्रमण विभागातर्फे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या दोन्ही उपकरणांची प्रशंसा करतानाच समाजातील गरजूंना त्यांचा अधिकाधिक लाभ मिळावा अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली आहे. उच्च न्यायालयाच्या नवीन संकुलाचा पायाभरणी आणि कोनशिला अनावरण कार्यक्रम सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत वांद्रे पूर्व येथील शासकीय वसाहत परिसरात संपन्न झालाय. यावेळी मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री चंद्रशेखर तसेच न्यायव्यवस्था, प्रशासन आणि पोलीस दलातील वरिष्ठ अधिकारी हे उपस्थित होते. न्यायदान प्रणाली कार्यक्षम होण्यासाठी न्यायाधीश आणि वकिलांनी परस्पर सहकार्यानं काम केलं पाहिजे. न्यायालयीन पायाभूत सुविधा विक्रमी वेगाने उभ्या राहत आहे. या इमारती नागरिकांसाठी न्याय, समानता आणि बंधुता या राज्यघटनेतील तत्वांचं प्रतीक ठरतील असं सरन्यायाधीश भूषण गवई यांनी संबोधनपर भाषणातून स्पष्ट केलंय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तराव्या महापरिनिर्वाण दिनाच्या पूर्वतयारीबाबत केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे आढावा बैठक पार पडली. या बैठकीस माजी राज्यमंत्री अविनाश महातेकर, मुंबई शहर जिल्हाधिकारी आंचल गोयल, पोलीस महानिरीक्षक मनोज शर्मा तसेच भंते डॉक्टर राहुल बोधी, महापरिनिर्वाण दिन समन्वय समितीचे सरचिटणीस नागसेन कांबळे आणि विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी येथे देशभरातून लाखो अनुयायी अभिवादन करण्यासाठी येतात. या अनुयायांना कोणतीही गैरसोय होऊ नये आणि त्यांना आवश्यक त्या सर्व सुविधा पुरवाव्यात असे निर्देश केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी अधिकाऱ्यांना दिलेत. महापरिनिर्वाण दिनानिमित्त अनुयायांसाठी उत्तम दर्जाच्या सुविधा पुरवाव्यात असंही केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलंय. तर समृद्ध महाराष्ट्राच्या आजच्या कार्यक्रमात एवढंच. पुन्हा भेटूयात पुढील भागात. नमस्कार.